ऑगस्ट क्रांती दिन आणि रक्षाबंधनचे औचित्य साधून पोलीस नियंत्रण कक्ष उल्हासनगर, महिला तक्रार निवारण कक्ष नूतनीकरण, नवीन सीसीटीव्ही कक्ष आणि कॉन्फरन्स हॉलचे उद्घाटन शनिवारी ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते तर अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण संजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. उल्हासनगर परिमंडळ चारच्या हद्दीत पोलीस यंत्रणा अधिक सक्षम आणि तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा दैनंदिन कामकाजात वापर करावा यासाठी नवीन सीसीटीव्ही कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. यामुळे मनुष्यबळाचा सुयोग्य वापर, कमीत कमी पेपरवर्क, गुन्हे विश्लेषण हे सोप्या पद्धतीने होणार असून गुन्हेगारी नियंत्रणासाठी त्याचा प्रभावी वापर होणार आहे. महिला तक्रार निवारण कक्षाचे नूतनीकरण केल्याने या सुविधेमुळे महिलांना त्यांच्या तक्रारींसाठी सोयीस्कर आणि सुरक्षित वातावरण मिळेल. त्यांना आपली समस्या अधिक मोकळेपणाने मांडता येईल. यावेळी महिला अत्याचार प्रकरण चार उल्हासनगर येथे दाखल गुन्ह्यांपैकी अठ्ठेचाळीस तासांत दोषारोप पत्र दाखल करणाऱ्या एकूण तेरा अधिकारी व अंमलदार तसेच उत्कृष्ट तपास पथकातील चार अधिकारी व सात अंमलदारांचा सन्मान करण्यात आला. पोलीस आयुक्त ठाणे यांनी सर्वांचा प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. यावेळी पोलीस उपायुक्त परिमंडळ चार उल्हासनगर सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त उल्हासनगर विभाग अमोल कोळी, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग शैलेश काळे तसेच उल्हासनगर विभागातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.
परिमंडळ चार मध्ये आयोजन केलं होतं. कॅमेरा रूमचं उद्घाटन आणि अ, सत्कार कार्यक्रम झालेला आहे. सर, काय कार्यक्रम होता त्याचा?
अ, मुख्यतः हे अ, उल्हासनगरचं जे कंट्रोल रूम आहे, नियंत्रण कक्ष, याचं आधुनिकीकरण केलं गेलं आणि अतिशय चांगल्या सुविधा, कॉन्फरन्स रूम असेल किंवा सी सी टी व्हीचं व्ह्युइंग सेंटर असेल, अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था असेल, रेस्टरूम असेल, या सर्वांची चांगली व्यवस्था ही अ, या आधुनिकीकरणाच्या निमित्तानं झाली. त्यासाठी ज्या अ, उल्हासनगरमधल्या स्थानिक नागरिकांनी देखील सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचा सत्कार आणि या याचं कंट्रोल रूमचं अधिक अधिकृतपणे औपचारिकपणे उद्घाटन करणं हा यातला एक भाग होता. त्यानंतर महिलाविषयक जे गुन्हे आहेत, ज्या गुन्ह्यांमध्ये लवकरात लवकर चार्जशीट दाखल करणं आणि त्यानंतर कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय मिळवून देणं, या प्रक्रियेमध्ये ज्या अधिकारी आणि अंमलदारांनी सक्रिय सहभाग घेतला तर त्यांना देखील आपण सन्मानित केलेलं आहे आणि ज्यांनी गुन्हे प्रकटीकरणामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना देखील आपण आज सन्मानित केलेलं आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.